भावी मुख्यमंत्री manoj jarange patil पुण्याच्या शांतता रॅलीत झळकत होतं बॅनर. खरंच manoj jarange patil मुख्यमंत्री होणार आहे का? सत्ता पालट महाराष्ट्रातली होणार आहे का? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. manoj jarange patil यांचा पश्चिम महाराष्ट्र दौरा सुरू आहे आणि आज या दौऱ्याचा समारोप नाशिक इथं होणार आहे. मात्र हा दौरा चालू असताना पुण्यामध्ये शांतता रॅलीत manoj jarange पाटलांच्या फोटो खाली भावी मुख्यमंत्री अशा पद्धतीनं लिहून ते बॅनर झळकत होतं. सगळ्या रॅलीमध्ये आकर्षणाचा विषय ठरत होतं ते म्हणजे भावी मुख्यमंत्री असं लिहिलेलं manoj jarange पाटलांचं हे बॅनर. मग आता प्रश्न पडतो की manoj jarange patil मुख्यमंत्री होणार आहेत का? महाराष्ट्रातली सत्ता पालट होणार आहे का? आणि मराठ्यांच्या हातामध्ये, manoj jarange पाटलांच्या हातामध्ये महाराष्ट्राची सत्ता येणार आहे का? जरांगे पाटील मुख्यमंत्री पदासाठी तयार होतील का किंवा मुख्यमंत्री पद घेतील का? या सगळ्या गोष्टीवरती प्रकाश टाकण्याचं काम करूया. सगळ्यात पहिल्यांदा manoj jarange patil नेमकं या संदर्भात काय म्हणतात पाहूया.
हे माझ्या
तुमचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर आता पुण्यात पाहिला.
मला काय गरज नाही, मला फक्त मराठ्यांना आरक्षण मिळवून द्यायचंय आणि मी माझ्या मराठ्याची मान खाली होऊन असं एकही पाऊल उचलणार नाही, मराठ्यांचं आयुष्यभर गद्दारी करणार नाही.
manoj jarange पाटलांनी वेळोवेळी राजकारणावरती भाष्य करताना सांगितलंय की मी राजकारणात येणार नाही. हा, मी राजकारणामध्ये बरेच लोक उभा करू शकतो, गोरगरिबांच्या लोकांना उभं करून त्यांना मोठं करू शकतो, मात्र राजकारण हा माझा मार्ग नाही. याच्या अगोदर सुद्धा पंढरीच्या वारीमध्ये सुद्धा हाच विषय झाला होता. भावी मुख्यमंत्री म्हणून manoj jarange पाटलांना त्या ठिकाणी भावना तशी व्यक्त केली होती. त्यावर सुद्धा manoj jarange पाटलांनी नेमकी काय प्रतिक्रिया माध्यमांशी दिली आहे नक्कीच ऐका.
त्यामुळं मला मुख्यमंत्री काय व्हायचं आहे, मी तर आत्ता खासदार झालो असतो बिनबोभाट काही न करता. मला काहीच नाही हो, राजकारणात जायचंच नाही.
व- वा- वार
काय समाज शेवटी समाजाची भावना असते.
आणि एवढंच नाही तर याच्या व्यतिरिक्त सुद्धा manoj jarange पाटलांना ज्या ज्या वेळेला राजकारणाचा प्रश्न माध्यमांनी विचारलाय त्या त्या प्रत्येक वेळेला manoj jarange patil उत्तर देत आहेत, राजकारण हा माझा पिंड नाही, राजकारणात मी येणार नाही आणि एकदा शब्द दिलाय तो शब्द पाठीमागं घेणार नाही. म्हणजे याचाच अर्थ manoj jarange patil स्वतः राजकारणात येणार नाहीच आणि manoj jarange patil हे मुख्यमंत्री सुद्धा होणार नाहीत. manoj jarange patil स्वतः राजकारणात कधीच येणार नाहीत हे जरांगे पाटलांचं वक्तव्य वेळोवेळी त्यांनी स्पष्टपणे सांगायचं काम केलंय. मी स्वतः राजकारणात येणार नाही, राजकारण हा माझा पिंड सुद्धा नाही, फक्त आमच्या मागण्या मान्य जर केल्या नाही तर मग गोरगरिबांच्या लोकांना मला उभं करावं लागणार आहे आणि त्यांना राजकारणात आणावं लागणार आहे. म्हणजेच किंग म्हणून manoj jarange patil कधीच समोर येणार नाहीत, तर manoj jarange patil कायम किंग मेकर राहणार आहे. म्हणजे ते मुख्यमंत्री बसवू शकतात एखादा, मात्र स्वतः ते मुख्यमंत्री होणार नाहीत असं त्यांनी वेळोवेळी सांगितलंय. गोरगरिबांच्या लोकांना मुख्यमंत्री करल, जमलं तर सगळ्या जातीचे मुख्यमंत्री करल, अशा पद्धतीचं एक वक्तव्य सुद्धा त्यांनी माध्यमांशी बोलताना केलं होतं.
मग पाटील साहेब, समाज मनाची भावना जपण्याचं काम तुम्ही करायला हवं. समाजाचं जर मन असेल, समाजाला वाटत असेल की जरांगे पाटील हे मुख्यमंत्री म्हणून आम्हाला हवे, विचार करताय?
नाही नाही, विचार नाही करणार. बोललं का आपली गोळीच तशी असते, एकदा सुटली की सुटली, खुर्ची दिसली की बदलला असं नसतं आपल्याला. बघिंगे टायमाला जाऊन दे. ते ते एक मराठी, दलित, मुस्लिम सगळ्या जाती धर्मावाले जर एक एक साथ बसेंगे तर खपाखप सगळ्याचीच निवडून येंगे ना. कशाला डोक्याला ताण, म्हणजे असं करण्याकात नाही कुठं ना.
पुण्याच्या शांतता रॅलीत झळकत असलेलं हे बॅनर ह्या समाज मनाच्या भावना आहेत असं जरांगे पाटलांनी स्पष्टपणे सांगितलंय. समाजाला वाटतं की मी मुख्यमंत्री व्हावं, समाजाच्या मनात तशी भावना आहे, मात्र माझी तशी भावना नाही, मला राजकारणात उतरायचं नाही, मला मुख्यमंत्री व्हायचं नाही, ते होणारही नाही, अशा पद्धतीनं माध्यमांशी बोलताना जरांगे पाटलांनी प्रतिक्रिया दिली आहे. आणि याविषयी अगोदर सुद्धा हा प्रश्न जरांगे पाटलांच्या विषयी उपस्थित झाला होता की जरांगे पाटील मुख्यमंत्री होणार आहेत का, विधानसभा लढवून जरांगे पाटील मुख्यमंत्री होणार आहेत का, तर त्यावेळेला सुद्धा जरांगे पाटलांचं उत्तर सेम होतं की मी राजकारणात येणार नाही, राजकारण हा माझा पिंड नाही, त्यामुळे एकदा शब्द दिलाय तो शब्द मागं सुद्धा घेणार नाही. म्हणजे जरांगे पाटील स्वतः राजकारणात येणार नाही, ते कुठूनच लढवणार नाहीत किंवा कुठूनच निवडणुकीला जरांगे पाटील उभं राहणार नाहीत असं त्यांच्या वेळोवेळी केलेल्या वक्तव्यावरनं पाहायला मिळतंय. जरांगे पाटलांनी आजपर्यंत माध्यमांशी बोलताना वेळोवेळी हेच सांगितलंय की मला खासदार आमदार व्हायचं असतं तर मी आतापर्यंत झालो असतो, मात्र मला ते व्हायचं नाही आणि खासदारकी मला सहज मिळाली असती असंही वक्तव्य जरांगे पाटलांचं आहे. परंतु त्या गोष्टी मला नको आहेत, मला समाजाला न्याय मिळवून द्यायचा आहे, समाजाचे प्रश्न खऱ्या अर्थानं सोडवायचे आहेत आणि त्याच्यासाठी मी लढतोय. माझं आंदोलन हे सामाजिक आहे, मला राजकीय याच्यात कसलाही रस नाही असंही जरांगे पाटलांनी याच्या अगोदर माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं. मात्र स्वतः जरांगे पाटील राजकारणात येणार नाहीत, जरांगे पाटलांना मुख्यमंत्री होण्याची कसलीही हौस म्हणा किंवा कसलीही इच्छा नाही असं जरांगे पाटलांच्या वक्तव्यावरनं स्पष्टपणे जाणवत आहे. मात्र समाज मनाच्या ज्या भावना आहेत, पुण्याच्या रॅलीमधल्या असतील किंवा मग वारीमधल्या असतील किंवा वेगवेगळ्या ठिकाणी समाजाला वाटतं की मनोज दादा जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री झालं पाहिजे, अशा समाज मनाच्या भावना आहेत आणि त्या समाज मनाच्या भावनाचा मी आदर करतो असं सुद्धा वक्तव्य जरांगे पाटलांनी केलंय. मात्र जरांगे पाटील आता पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यापूर्वीपासून एक विषय लावून धरलेला आहे, जर का मराठा समाजाच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर विधानसभेला कचका दाखवणार असल्याचं manoj jarange patil सांगतात. अर्थात विधानसभा जे निवडणूक येते आहे तर ती विधानसभा निवडणूक manoj jarange patil हे लढवण्याच्या तयारीत आहेत. म्हणजेच काय तर समाजाचे जे उमेदवार आहेत तर ते देण्याच्या तयारीत आहेत, मात्र ते स्वतः या निवडणुकीत उभं नसणार आहेत. त्या सगळ्या उमेदवाराच्या पाठीमागून किंवा मराठा समाजाचं नेतृत्व करत जरांगे पाटील ही विधानसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. आणि अर्थातच काय तर राजकारण अशा पद्धतीनं जरांगे पाटील करतील, मात्र स्वतः ते राजकारणाचा कधीच भाग होणार नाहीत असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. आणि या विधानसभेचा जो काही प्लॅन आहे तर तो सुद्धा तयार आहे. जर का मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या नाही तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे का उभे करायचे या संदर्भात एकोणतीस ऑगस्टला निर्णय जरांगे पाटील देणार आहेत असं सांगितलंय. आणि मराठा बांधवांशी विचार करून किंवा सगळ्या गोष्टी होऊन एकोणतीस ऑगस्टला हा सगळा निर्णय होणार आहे की काय करायचं आहे, पुढली रणनीती काय आहे, पुढली दिशा काय आहे. मात्र विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून जरांगे पाटील पुन्हा राजकारण करण्याच्या तयारीत आहेत. अर्थात समाजाला त्यांचं म्हणणं आहे समाजाला न्याय मिळवून द्यायचा आहे, समाजातल्या गोरगरीब लोकांना प्रतिनिधी करायचंय आणि देणारे बनवायचंय, त्याच्यासाठी त्यांचा हा अट्टहास असावा कदाचित. मात्र सरकारनं जर का या मागण्या मान्य केल्या तर जरांगे पाटील म्हणतायत की कसलाही रस या राजकारणात मला अजिबात नाही. सरकारनं जर ह्या सगळ्या मान्य केल्या तर काही घेणं देणं नाही विधानसभा निवडणुकीचं. मात्र जर का सरकार सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश याची अंमलबजावणी करणार नसेल, मराठा समाजाच्या भावना समजून घेणार नसेल तर मात्र विधानसभा निवडणुकीला जरांगे पाटील तयारी करतायत असं जरांगे पाटलांनी वेळोवेळी स्पष्ट सांगितलंय आणि त्यांना सुद्धा आता राजकारण कळायला लागलंय. या विषयावर सुद्धा जरांगे पाटील बोलतायत. मला सुद्धा या लोकांनी हुशार केलंय, शहाणं केलंय, यांचे डावपेच मला कळायला लागलेत आणि येत्या विधानसभा निवडणुकीत यांना कचका दाखवल्याशिवाय राहणार नाही असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. मात्र जे पुण्यामध्ये बॅनर झळकले होते भावी मुख्यमंत्री मनोज जरांगे पाटील असे, तर या बॅनरचा आणि जरांगे पाटलांचा जे काही म्हणणं आहे तर ते स्पष्टपणे असं आहे की ही बॅनर समाजमनाची भावना आहे, समाजाला तसं वाटतं परंतु मला तसं वाटत नाही आणि मी या समाजाच्या भावनेचा आदर करतो की समाजाला वाटतं की manoj jarange patil मुख्यमंत्री झाले पाहिजे, पण मला राजकारणात रस नाही, त्याच्यामुळं मी मुख्यमंत्री वगैरे होणार नाही असं स्पष्टपणे माध्यमांशी दुसऱ्या दिवशी बोलताना जरांगे पाटलांनी सांगितलंय. एवढी मोठी गर्दी जरांगे पाटलांच्या अवतीभोवती असताना हा माणूस एकाच मतावरती ठाम राहतो, खरं तर याचंच कौतुक आहे, कारण की गर्दीचं रूपांतर मतात सुद्धा होतं आणि जरांगे पाटलांनी याची टेस्टिंग म्हणा किंवा याची अगोदर एकदा प्रत्यय घेतलाय तो लोकसभेला जरांगे पाटलांनी जे काही शब्द बोलले पाडा अशा पद्धतीचा तो शब्द होता आणि त्याचं रूपांतर मतात सुद्धा झालेलं पाहायला मिळालं. लोकसभेचा जो काही निकाल होता तर तो सुद्धा निकाल खरं तर झटका देणारा होता आणि जरांगे फॅक्टर लोकसभा निवडणुकीत प्रचंड चालल्याची सुद्धा चर्चा झाली. म्हणजे जरांगे पाटलांच्या पाठीमागं असणारी गर्दी ही फक्त गर्दी नाही तर त्या गर्दीचं मतात सुद्धा रूपांतर होतं आणि मतदान करून ही लोकं बदल घडवू शकतात. म्हणजेच जरांगे पाटलांच्या अवतीभोवती फिरणारी ही गर्दी ही खऱ्या अर्थानं सत्तेचा विषय. मात्र जरांगे पाटील वेळोवेळी सांगतात की मला या सत्तेत कसलाही रस नाही किंवा मी स्वतः मुख्यमंत्री व्हावं, स्वतः या सगळ्या गोष्टी कराव्या, आमदार खासदार व्हावं हे मला अजिबात याच्यात रस नाही आणि मी एकदा शब्द दिलाय तो दिलाय, माझा राजकारण हा पिंड नाही. या शब्दावरती सरते शेवटी जरांगे पाटील ठाम असल्याचं पाहायला मिळत आहे.